नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मित्र हो, सर्वप्रथम विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तमाम बांधवांना हृदयपूर्वक शुभेच्छा. होय, बाबासाहेब कोण हो? बाबासाहेब म्हणजे विकारांच्या दऱ्या बुजवून विचारांचं वटवृक्ष निर्माण करणारे युगपुरुष आणि थोर विचारवंत आणि लेखक कुसुमाग्रज अर्थात विवा शिरवाडकर म्हणतात, काही केल्या येतच नसे राग, चिडवलं बुडवलं तुडवलं तरीही. होय, भीमधनुचं सप्तरंग, स्वतंत्र प्रज्ञेचा नवीन वारा शहारतोय माझं अंगांग. कोण म्हणतंय? कुसुमाग्रज. अहो हे तर सोडाच, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे म्हणतात, अहो अहो बाबासाहेब म्हणजे बंड. होय, मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहातील कणाकणातून बंड थैमान घालीत होतं. होय, बाबासाहेब म्हणजे जुलमी आणि अत्याचारी व्यवस्थेचा विरुद्ध उद्गारलेली वज्रमूठ. होय, बाबा म्हणजे जातीभेदाविरुद्ध आणि विषमतेविरुद्ध प्रहार करण्याचं चक्र. होय, बाबा म्हणजे धर्मांत मार्तंडांच्या वर्णव्यवस्थेचा कोथळा फोडून त्यांची आतडी बाहेर काढणारी वाघनखे. कोण म्हणतंय? प्रके अत्रे. होय, बाबा म्हणजे अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देणारे एकमेव सच्चे लढवय्ये योद्धा. बाबा म्हणजे फक्त आणि फक्त बाबासाहेबच, दुसरं नावही शोधून सापडत नाही असा अद्वितीय युगपुरुष. कोण म्हणतंय? प्रल्हाद केशव अत्रे अर्थात आपले आचार्य अत्रे. हो, एवढंच नव्हे, अँटोनिया ग्रॅम्से काय म्हणते? बाबासाहेब म्हणजे जैविक बुद्धिमंत, जो सामान्य जनतेचे प्रश्न न्यायिक पद्धतीने सोडविण्यासाठी झटतो, अहोरात्र झटतो. अँटोनिया ग्रॅम्से. फ्लोरेन्सिया कोस्टा, जी ब्राझीलची पत्रकार 2007मध्ये भारतात आली, ती म्हणते, एका माणसाच्या निळ्या सुटातील एक लहानसा पुतळा, काष्टी टाय, जाड भिंगाचा चष्मा आणि पुस्तक पकडलेला डावा हात छातीवर आहे. त्यांना मी भारतभर बघितलं. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक शोषित, वंचित आणि ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला त्या प्रत्येक भारतीयांमध्ये दिसले. फ्लोरेन्सिया कोस्टा म्हणते. हो, एवढंच जावं, अमेरिकन लेखिका आणि पत्रकार व्हॅलरी मॅन्सन जॉन काय म्हणते? अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारतातील सम्राट अशोक होय. आणि इतिहास तज्ज्ञ रामचंद्र गुहा म्हणतात, आधुनिक भारताचे राष्ट्रनिर्माते म्हणजे बाबासाहेब. Modern makers of the India या त्यांच्या ग्रंथात ते लिहून ठेवतात. आणि माझे वामनदादा, तुमचे वामनदादा कर्डक म्हणतात, भीमा भीमा तुझ्या मताचे जर का चारच लोक असते रे, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते रे. होय, वामनदादा कर्डकांचा हा टाहो आजही आम्ही भगतोय. अहो, चातुर्वर्ण्य व्यवस्था, माणसांपेक्षा पशूंना महत्त्व, न्याय, समतता, बंधुता ह्या मूल्यांची पायमल्ली होत असताना बाबासाहेब नावाचं एक वज्रमूठ या भारतात जन्माला येते 14 एप्रिल 1891 महूमध्ये.